आपण आज गणिताच्या काही ऍक्टिव्हिटी बघणार आहोत. अगदी हसत खेळत. तुमच्याकडे मी डोळे झाकून काही शैक्षणिक साहित्य दिले, बरोबर आहे? प्रत्येकाकडे शैक्षणिक साहित्य बघा बरं, आहे का सगळ्याकडे? आहे सगळं साहित्य. आता याच्यातून आपण गणिताच्या काही क्लुप्त्या, काही आयडिया, गणिताचा वापर आपल्या कुठं कुठं करता येतो खेळाच्या माध्यमातून, विनोदाच्या माध्यमातून, तो या सगळ्या बाबी आपण बघणार आहोत. तर प्रत्येकाने एक मिनिट, एक मिनिट मी वेळ देतो सगळ्यांना. तुमच्या हातामध्ये दिलेलं जे गणिताचं शैक्षणिक साहित्य आहे त्याचा अभ्यास करा. त्या लवकर लवकर बघा काय काय दिले, बघा लवकर लवकर काय काय दिले. एकच मिनिट तुमच्याकडे वेळ आहे, बघा लवकर लवकर फास्ट.
खाली होईल.
बघा मी तर आपापल्या साहित्याकडे बघा. कुणाला कळलंय? कुणाला कळलं? हात वर घ्यायचा. हात वर का? कुणा कुणाला कळलंय? चल उठ म्हणजे सांग बरं तू काय दिलं तुला?
Fraction.
Fraction. काय फ्रॅक्शन दिले?
One, one by two, three by four, one by four.
Very good. बस. अजून कोणाला कळलंय? का तर काय कळलं तुला? ते काय बॉक्सवर?
नोटा.
नोटा. नोटाला काय म्हणतो आपण? चलन. हा,
शंभर रुपये, दहा रुपये, दोन हजार, वीस रुपये, पन्नास रुपये व पाचशे रुपये.
छान. हिने कशाचा अभ्यास केला? कशाचा अभ्यास केला? नोटांचा अभ्यास केला. ए त्याच्याकडे कसा अभ्यास केला हिनं? नोटांचा अभ्यास केला. हिच्याकडे हिला कळलं की याच्या पन्नासची, दहाची, शंभरची, पाचशेची सगळ्या नोटा आहेत. चला अजून कोणाला कळलंय? अजून कोणाला कळलं? हा चल, तुला कळलं काय? नाही कळलं. तुला कळलं कोणाला अजून? हा चल, काय ते?
हे फ्रॅक्शन आहे.
हे फ्रॅक्शन आहे. काय काय वाचवर?
One by four, three by four आणि one by two.
One by two. छान. अजून कोणाला कळलं? चल कुठं लवकर. काय लिहिलं सांग तुझ्यावर? शतक. शतक कशाला म्हणतो रे आपण? शतक म्हणजे मारलं शतक. कशाला शतक? सिक्स वाला ते सिक्स झालं. शतक कधी होतंय? शतक म्हणजे शंभर. शंभर कसं लिहितो आपण?
One zero zero.
हा, Very good. बस. काही अजून कोण सांगणार आहे? हा चल,
माझ्या बॉक्सवर फ्रॅक्शन आहे.
तुझ्या फ्रॅक्शन सगळं फ्रॅक्शन लय आले. बसा. फ्रॅक्शन काय अजून कोणाकडे? हा तुझ्याकडे. उठ, तुझं काय बरोबर? हा
तास तास वेळ करण्यासाठी असतो.
काय हे तास आहे. कशासाठी असतो? कुठं असतो वेळ? घड्याळात. आलं लक्षात? चला अजून कोणाकडे आहे नवीन? हा चल, व्हेरी गुड.
माझ्याकडे रोमन न्यूमरल्स आहेत, दहा, वीस, तीस.
बापरे छान. मग दहा कोणत्या सांग, दाखव बरं दहा. नक्की हे दहा आहे का? हे दहा आहे. रोमन दहा आहे. हा काय आहे? वीस. ओके छान. अजून चल रे, आहे ना तुझ्याकडे वेळ आहे. हा सांग लवकर काय आहे
हे हे मल्टिप्लिकेशन, हे डिव्हिजन.
हे? डिव्हिजन. हा, ह्याच्यानं गुणाकार करतो.
ह्याच्यानं भागाकार कर गुणाकार करता येते, ह्याच्यानं भागाकार करता येते.
हा, अजून दोन आहेत का? छान. दुसऱ्या पुढच्या किती कोणाकडे आहेत अजून? बरं चल लवकर उठ लवकर तुझ्याकडे.
किलो माझ्या किलोग्रॅम.
हा, किलोग्रॅम कशासाठी वापरतो आपण हे किलोग्रॅम?
शेंगा बी किलो घ्यायचा आणि फुटाण डाळ.
फुटाणा, डाळ, शेंगा, किराणा दुकान गेल्यानंतर आपण काय किराणा माल घेतो, साखर, हे सगळं. तेल येतं त्याच्यामध्ये? नाही येतो तेल बी. बर, आता गेल्या विचार विचार कर त्याचा. बस खाली. अजून हा हे बरं, उठा उठा. मीटर. बर, काय मीटरचा वापर कुठे करतो आपण? हा. जमिनीची लांबी मोजण्यासाठी, आपण कपडा घेण्यासाठी, अजून बोटची लांबी मोजण्यासाठी, अजून मीटर काय आहे? काय आहे? काय कशासाठी वापरतो? काय म्हणतो आपण? हे मोजमाप करण्याचं एकक आहे, बरोबर? मीटर हे. बस. अजून
माझ्या बॉक्सवर डझन आहे.
डझन. डझन म्हणजे किती रे?
डझन बारा वस्तू जिथे असते ते डझन.
आपण डझन कशासाठी वापरतो रोज दैनंदिन जीवनामध्ये? काय घेताना डझन वापरतो?
केळं.
व्हेरी गुड, केळे घेताना डझनचा वापर करतो. अजून वर्षात वर्षात किती महिने राहतात? बारा महिने राहतात.
बारा.
एक तास किती तास मोजतो आपण? घड्याळ दोन प्रकारचे आहेत, एक बारा तासाचा आणि एक चोवीस तासाचा. छान. आपण आज बघितलं, आपलं स्वतःचं साहित्य बघितलं, आपल्या शेजाऱ्यांचं साहित्य बघितलं, याच्यावरून कळलं आपल्याला. तास कळला, नोटा कळल्या, रोमन कळलं, फ्रॅक्शन कळलं, लिटर कळलं, शतक कळलं, डझन कळलं, बरोबर आहे? क्रिया कळल्या, बेरीज वजाबाकी, गुणाकार भागाकार, रोमन लिपी कळली. इथं तुला सांगितलं, वर्ष दिले तिथं किती किती आहे ते कळलं, बरोबर आहे? रोमन आहे, वर्ष आहे, तास आहे, हजार, शतक, मीटर. तर आपण जनरली आपल्या एका अर्ध्या तासाच्या खेळामधून आपल्या दैनंदिन जीवनामध्ये गणिताचं महत्व अन्यान्य साधन आपल्याला एकमेकांना सांगता येतं. आपल्याला दहा ते वीस मिनिटात आपण एवढ्या सगळ्यांच्या या सगळ्या ऍक्टिव्हिटी होऊन आपल्याकडे असणारं साहित्य गणिताचं छोटंच आहे, साहित्य निर्मिती जरी छोटी असली तर आपल्याला त्याचा खूप मोठा अभ्यास हा करता येतो. आणि अभ्यास एकाच्या साहित्याचा अभ्यास आपल्याला सगळ्या चाळीस ते पन्नास मुलांना सांगता आला. जसं की तुम्ही आता सर्कलमध्ये बसलात, बरोबर आहे? उद्याची ऍक्टिव्हिटी आपण हेच क्वाड्रिलॅटरल मध्ये घेऊयात.